पंढरपूरला जायची सगळी तयारी झालेली आहे. आता कुणाच्या दिंडीतलं काय मागायचं नाही का कुणाच्यातलं काय खायचं नाही.
अरे होय खरं, या पिशवीत काय आणलंस ते तरी कळू दे.
काय झालं म्हणजे पिशवी भरताना तू नव्हतास होय?
मी जरा बाहेर गेलतो रे.
एकदा सांगणार लक्षात ठेवायचं.
एकदा एकदा सांग.
ह्या पिशवीत मनुका आहे, बेदाणा आहे, वाटाणे आहे, फुटाणे आहे, खारे डाळा, खारे शेंगदाणे, शेंग आहे, लाडू आहे, चिवडा आहे, भडंग आहे.
अरे थांब थांब, जरा श्वास घे.
श्वास नको, आंबट असतोय.
अरे तो श्वास नव, आत हवा घे हवा.
<laughs> हवा हवा, बरोबर आहे, बरोबर आहे.
हे सगळं बसलं रे या पिशवीत.
बसले असं दाबून भरले.
ते का पोतावी रे दाबून भरायला. ते नव, हे सगळं भरून घेतलंच बरोबर आहे.
हा,
खरं ती जनाची भेटेल ना
अरे का भेटत नाही, मी धुवून काढलाय.
कसं रे?
जनाजी वाशीच्या दिंडीत निघाली.
हा, आता वाशीच्या दिंडीत जाऊ दे नंतर कुठल्या तरी किंडीत जाऊ दे, आपला गेम काय जरा
जनाजी ह्यो गेम वाजवायचा म्हणजे वाजवायचा.
शंभर टक्के वाजवायचा.
चल दिंडी कुठं आहे बघूया, चल.
होय, चल लवकर.
जित तित रूप तुझ दिसू लागल, जित तित रूप तुझ दिसू लागल, देवा तुझ्या नावाचं र याड लागल, देवा तुझ्या नावाचं र याड लागल, देवा तुझ्या नावाचं र याड लागल.
साक्याच्या भजन भजनावाल्याने जे सोंग उठवलेलं होतं दिंडीचे, नाद करायचा नाही. साखरवाल्याने कसलं सोंग उठवलेलं. नाही, ते प्रत्येकाचा काळ असतो.
झुबऱ्या, अरे ही वाशीची दिंडी दिसते ना वन.
अरे होय की जनाजी हाय ना होय.
हाय वळाक की. इकडे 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 इकडे, मी एक आयडिया करतो काय. हे बघ, ही अलीकडली पांढऱ्या पक्काची बॉयलर कोंबडी आहे की नाही, ही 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 हिला मी सांभाळतो, तू जनाजीचं गटळ सांभाळ. हा हॅलो, रामकृष्ण हरी जनाजे.